मी हा बोटाने असं उचल तरी पण तो उचलू उठतोय बघा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला खोबरं घालून घावणे करून दाखवणार आहे. हे बघा, तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ मी तीन तास भिजत ठेवलेले. आता मी ना हे वाटून घेते. हे बघा, पाणी घालायचं यातलं, नुसतं तांदूळ घ्यायचे आणि वाट बारीक वाटायचे एकदम. हे बघा, तांदूळ मी ह्या भांड्यात काढून घेते. ओलं खोबरं घेतलं आहे, हे ओलं खोबरं त्यात मी घालणार आहे. पूर्ण बारीक वाटून घेणार आहे. आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते. हे बघा, आता यात ना पाणी टाकायचं. एवढं एवढं बारीक वाट म्हणजे बारीक वाटायला थोडं त्यात पाणी ॲड करायचं. हे बघा, हे बघा वाटून घेतले. आता मी काढून घेते. काढून घेते. त्यात थोडं पाणी घालायचं. पाणी घालायचं आणि मिक्सरचं भांडं आहे ना, सगळं मिक्सरला लागलेलं आहे ना, ते सगळं काढून घ्यायचं. मी आता इकडे मी बिडं तापत ठेवलं आणि इथे मी चवी त्याच्यामध्ये ना मीठ घालते. चवीपुरतं मीठ घालायचं. हे बघा, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे चांगलं ढवळून घ्यायचं. मी तेल मीठ घातलं आहे ना, चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे बघा, मी भिडाला तेल लावून घेते. हे बघा, तेल लावून चांगलं कडकडीत तापवलं पाहिजे भिडं. तेल लावून घेते. आणि हे बघा, आता हा भाजायला द्यायचा. इथून चांगला वर उचलला की त्याला पलटी मारते. बघा, आता खायच्या कडा असतात ना, सगळं मोकळ्या करून घ्यायच्या, त्याला पलटी मारायची. बघा, मी आता हे काढते. हे बघा, दुसरा घालते.
घावण्या घालते वेळी असा आवाज आवाज आला पाहिजे, हा तो घावना चांगला होतो. आता हा हा घावण्याचा साऊंड आहे. गॅस फास्ट ठेवलाय, थोडा मीडियम करते आता मी, कारण भिडं चांगलं चांगलं तापलंय. आणि हे घावणे आहेत ना चहा बरोबर अप्रतिम लागतात. तर खोबरं घातलंय ना, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे खोबरं घाला. हे बघा, हे बघा हा भाजलाय. तेल लावते. प्रत्येक वेळी ना हे ढवळून घ्यायचा, प्रत्येक घावणे घालते वेळी हा ढवळून घ्यायचे. हे बघा, हे बघा, असा घावण्याला आवाज आला पाहिजे त्या तो घावना. हा बघा भाजलाय. मी हा बोटाने असं उचल तरी पण तो उचलून उठतोय बघा. हा बघा, हा काढून घेते. थोडासा फाटला इथे, मला काहीचा पलिता लागला त्याला घावण्याला. हे बघा, तेल लावायचं चांगलं, गॅस फास्ट ठेवायचा घावना घालते म्हणजे त्याला जाळी चांगली येते. गॅस प्रत्येक वेळी हे असं ढवळून घ्यायचं. हे बघा, आता राहिले सगळे घावणे मी असे करून घेणार आहे. हे बघा घावणे करून झालेले आहेत. हे बघा, हे बघा, आता बा हे बघा, काढून घेते. बघा किती पातळ झाला आहे तो. गरम मला दाखवता येत नाही आहे. छानपैकी पातळ झालं आहे. हे बघा, माझे घावणे करून झालेले आहेत. आणि मी केलेले हे घावणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर करू घेऊन येत राहीन. प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये पण आवाज येत असेल तर मी शाळेच्या बाजूला राहते, त्यामुळे मला दिवसभर आवाज येतच असतो. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.